लाहसी गावात राहणारी ही पस्तीस वर्षाची महिला, मीना कुमारी असं तिचं नाव. शनिवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास आपण शौचालयाला जात आहे असं मुलांना सांगून घराबाहेर पडली. बराच वेळ झाला पण ती काही परत आली नाही. शेवटी तिचा दीर आणि तिची मुलं तिला शोधायला गेली, पण तिला पाहून सगळे घाबरले. शनिवारी संध्याकाळी चारच्या सुमारास मीना दिसली ती शेतात, पण ती जिवंत नव्हती. तर शेतात तिचा रक्तानं माखलेला मृतदेह होता. बाजूलाच प्लास्टिकचा डबा पडला होता. वहिनीला अशा अवस्थेत पाहून दीर रडू लागला. वहिनी वहिनी मोठमोठ्यानं ओरडू लागला. त्याचा आवाज ऐकून इतर ग्रामस्थ तिथं जमा झाले. तिच्या शरीरावर अनेक जखमांच्या खुणा होत्या, त्यामुळे तिची तीक्ष्ण हत्यारानं हत्या करण्यात आल्याची शक्यता वर्तवली जाते. मृताच्या धीराच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पोलीस आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी पोहोचली. त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि तपास केला. त्यांच्याकडे अनेक महत्त्वाचा सुगावा लागल्याचा पोलिसांचा दावा आहे. या प्रकरणी पोलिसांनी काही जणांना ताब्यातही घेतलंय. सीओ जगत कनोजिया म्हणाले की कुटुंबाकडून कोणावरही आरोप करण्यात आलेले नाही. शनिवारी सायंकाळी महिलेची निर्घृण हत्या झाल्यानं परिसरात खळबळ उडाली. भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. महिलेच्या पतीनं तीन वर्षापूर्वी गळफास लावून आत्महत्या केली. महिलेला तीन मुलं. सतरा वर्षाचा मोठा मुलगा पंजाबमध्ये राहतो, तिथंच काम करतो. बारा वर्षाची मुलगी शिवानी आईला घर आणि शेतीच्या कामात मदत करते. दहा वर्षाचा नाईक हा मुलगा पाचवीत शिकतो. कुटुंब वेगळं झाल्यानंतर या कुटुंबाला साडेतीन बिघा जमीन मिळाली आहे. या जमिनीवर शेती करून ही महिला कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होती.